प्रेम आंधळं असतं हा डायलॉग तुम्ही अनेकदा चित्रपटांमध्ये किंवा खऱ्या आयुष्यातही ऐकला असेल. पण याच डायलॉगला साजेशी अशी एक बातमी, ती म्हणजे एका 80 वर्षाच्या आजोबांची नवरी, ती केवळ 23 वर्षाची. हे ऐकून तुम्ही चकित झाला असाल, पण ही गोष्ट खरी आहे. एका 23 वर्षीय तरुणीने 80 वर्षीय व्यक्तीबरोबर लग्न केलं आहे. वृद्धाश्रमात राहणाऱ्या आजोबांना त्यांच्यापेक्षा 57 वर्षांनी लहान जोडीदार सापडला आहे. चीनच्या हेबई येथील वृद्धाश्रमात स्वयंसेविका म्हणून काम करणारी मुलगी तिथे राहणाऱ्या एका वृद्धाच्या प्रेमात पडली. वृद्धाश्रमात दोघांची मैत्री झाली आणि नंतर ही मैत्री प्रेमात रूपांतरित झाली. प्रेमात वेडे दोघांनीही एक दिवस लग्न करण्याचा निर्णय घेतला. तरुणीला आजोबाचा स्वभाव खूप आवडला.
जोडीदार सापडायला भाग्य लागतं.
आजोबाला मुलीचा लळा लागला.
तुला भेटले आणि स्वतःशीच नव्यानं ओळख झाली.
यानंतर दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला.
तुझ्या.
तरुणीने आपल्या आजोबाच्या वयाच्या पुरुषाशी लग्न करण्याची बाब जेव्हा आपल्या कुटुंबियांसमोर आणली तेव्हा त्यांना धक्काच बसला. तिच्या कुटुंबियांनी याला विरोध केला, पण त्याचा त्या मुलीवर काहीही परिणाम झाला नाही. तिने घरच्यांच्या इच्छेविरुद्ध जात आपल्या वयाच्या 4 पट असणाऱ्या पुरुषाशी लग्न केलं. त्यांचं लग्न अत्यंत सोप्या पद्धतीने पार पडलं, पण यात त्यांच्या कुटुंबियातील कोणीही उपस्थिती लावली नाही. पण तुम्हाला या गोष्टीबद्दल काय वाटते नक्कीच कमेंट करून कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी लोकचर्चाला सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका.